ठाण्यात नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. नराधम बापच आपल्या पोटच्या पोरीवर अत्याचार करत असल्याचं समोर आलेलं आहे. पोलिसांनी दिले गुड टच बॅड टचचे धडे, त्यावेळी हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला आहे. आईच्या तक्रारीवरून पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीवरून ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरमध्ये एका शाळेत विद्यार्थिनींना गुड टच बॅड टचचे धडे द्यायला गेले होते. ते ऐकून एका चिमुकलीला आपला बाप आपल्यासोबत दुष्कर्म करत असल्याचं समजलं आणि तिनं याबाबत शिक्षिकेला माहिती दिली. या प्रकरणी नराधम बापावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला बेड्या ठोकल्या आहेत. उल्हासनगरमध्ये एका आरोपी बाप हा त्याच्या दोन मुलींसह राहत असून त्याची पत्नी त्याच्यापासून वेगळी राहत होती. यानंतर मोठ्या मुलीच्या बाल अज्ञानाचा फायदा घेत त्यानं तिला वासनेचा शिकार केलं होतं. अशातच या मुलीच्या शाळेत उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलिसांकडून एका शाळेत गुड टच बॅड टचची माहिती देण्यात आली. हे ऐकून चिमुकलीला आपला बाप आपल्यासोबत दुष्कर्म करतो असे उमजलं. दरम्यान मुलीचा ताबा आईकडे देण्यात आला असून बाप व मुलीच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या प्रकारामुळे उल्हासनगरमध्ये संतापाची लाट उसळली आहे.